नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. हे म्हातारं लय खडूस हाय, तिजोरीची किल्ली कमरेला लावून फिरते, माजी मंत्री सदाभाऊ खोत. माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ सांगोला तालुक्यातील कोळे येथील सभेत राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्यावरती हल्लाबोल करत सदाभाऊ खोत म्हणाले, हे म्हातारं लय खडूस हाय, तिजोरीची किल्ली कमरेला लावून फिरतय. अजितदादा किल्लीकडं बघून बघून म्हातारं झालं. दादांच्या लक्षात आलं की आता हे म्हातारं काय किल्ली देत नाही, त्यामुळे आता दादा किल्लीला लोंबकळत दादा म्हणतायत आता किल्ली तोडल्याशिवाय शांत बसणार नाही. तर सदाभाऊ खोत सभेत काय म्हणाले ते आपण पाहू.
आणि म्हणून मी नेहमी म्हणतो, ही लढाई वाडा विरुद्ध गावगाडा आहे, ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित यांची लढाई आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये पवार साहेब कुणाला बी देऊन देतील. काय काय म्हणते ती, साहेबांचं वय चौऱ्याऐंशी आणि सभा आता चौऱ्याऐंशी घेणार आहे. आता साहेबाला काय काम आहे? काय मसरं राखायची आहे तर काय पाणी पाजायचं आहे, ह्योच धंदा करायचा. पण साहेबाला म्हणावं लागेल, ह्या वयात बी आमच्यासारख्याला चान्स देण्यात झालं. ह्या वयात बी. अहो बाप पोरग कर्तबगार झालं की प्रपंच त्याच्या हातात देतं आणि गप बसतं का नाही? पण हे म्हातारं खडूस आहे, तिजोरीची किल्ली कमरेला लावून हिंडतया. अजित दादा किल्लीकडे बघून बघून म्हातारं झालं. अजित दादाच्या लक्षात आलं, हे म्हातारं किल्ली देत कमरेची काढत नाही, म्हणून दादा आता किल्लीला लोंबकाळत लोंबकाळत म्हणताय, किल्ली तोडल्याशिवाय थांबणार नाही, कारण आता हे भात झालं. अरे आम्हाला मी प्रपंच करून काय म्हातारा झाले प्रपंच करायचा का? आणि म्हणून दादा सुद्धा मोठ्या ताकदीनं खऱ्या अर्थानं विकासासाठी हे भारतीय जनता पक्षाबरोबर आले. मी सांगोला आणि सगळ्या परिसरातला जनतेला आव्हान करतो की आपण या देशाला नरेंद्र मोदीच्या रूपानं एक कणखर खऱ्या अर्थानं प्रधानमंत्री आपल्याला द्यायचा आहे.